नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे MARATHI SHALA YouTube चॅनलमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक दिन या निमित्त सोपे सुंदर भाषण, पहिला नंबर मिळवून देणारे एक दर्जेदार भाषण. चला तर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ज्ञानाच्या प्रकाशात आमच्या जीवनाची दिशा दाखवणाऱ्या आदराच्या उंच शिखरावर उभ्या असलेल्या गुरुजनांना विद्यार्थ्यांच्या मनात आशा, ज्ञान आणि स्वप्नांची पावले फुलवणारे जीवनाचे खरे मार्गदर्शक म्हणजे शिक्षक. शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय शिक्षक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, आज शिक्षक दिनाच्या या शुभप्रसंगी मी आपल्या समोर उभा आहे. शिक्षक म्हणजे ज्ञानाचे दीप असतात, जे आपल्याला जीवनाच्या मार्गावर प्रकाश देतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणून आपण हा दिवस साजरा करतो, ज्यांनी शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या मनाचा शिल्पकार असतो असे म्हटले जाते आणि हे खरे आहे. आपल्या शिक्षकांनी आपल्याला केवळ पुस्तकाने ज्ञान दिले नाही, तर जीवनातून मूल्यांचीही शिकवण दिली आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा असे संस्कृत श्लोकात म्हटले आहे. ते आपल्याला गुरूंचे महत्त्व सांगतात. शिक्षक आपल्या मनातील अंधार दूर करतात आणि प्रकाशाचा मार्ग दाखवतात. शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे आधारस्तंभ असतात असेही म्हटले जाते. आपले शिक्षक कधीही आपल्या यशाचे श्रेय घेत नाहीत, पण त्यांच्यामुळेच आपण यशस्वी होतो. शिक्षकांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शनानेच आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. आपण त्यांचे आभार मानायला हवे, कारण त्यांनी आपल्याला भविष्याचे सुंदर स्वप्न बघितले आहे. आज आपण आपल्या शिक्षकांचे आभार मानतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाला सदैव स्मरणात ठेवूया. शिक्षक हे आपल्यासाठी देवासमान असतात आणि त्यांच्या शिकवणूक शिकवणुकीमुळेच आपण उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज होऊ शकतो. शेवटी जाता जाता मी शिक्षकाबद्दलच्या माझ्या ओळी ज्या मी कागदावर लिहिल्या आहेत त्या मी सांगते. गुरु असतात जीवनाचे दीपस्तंभ, ज्ञानाचा सागर तेच असतात अमृतधार. शिकवतात गोष्टी ज्या जीवनाला अर्थ देतात, प्रेरणा बनून उभे राहतात आमच्या आयुष्याच्या प्रवासात. गुरूंच्या आशीर्वादाने जगण्यासाठी दिशा मिळते. त्यांच्यामुळे अज्ञानाचा अंधार पळून जातो. विचारांचे बीज ते मनात पेरतात. गुरूंच्या शिकवणीने जीवन सुंदर होऊन जाते. आयुष्यभर आपण त्यांचे ऋणी राहावे, कारण गुरूंच्या मार्गदर्शनाने आम्ही यशस्वी होतो. शिक्षक हा ज्ञानाचा अथांग सागर आहे, ज्याच्याबद्दल जितके बोलेल तितके कमीच आहे. पुन्हा एकदा मी माझ्या गुरूंना वंदन करतो, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे विचार इथेच संपवतो. धन्यवाद. मित्रांनो, हे भाषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा MARATHI SHALA. धन्यवाद.